प्रभाग 7 मधील शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून आणणार. मालवण नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीत शिंदे सेनेचे प्रभाग क्रमांक 7 मधील उमेदवार मेघा उपेंद्र गावकर व नरेश चंद्रकांत हुले आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार ममता वराडकर यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणणार, असा ठाम विश्वास माजी नगरसेवक उमेश नेरुरकर यांनी आपल्या प्रचारफेरीत व्यक्त केला आहे. ते म्हणाले की पूर्वी विकास कामे पूर्ण न झाल्याने विकास निधी परत जायचा, पण आता तसे न होता खासदार नारायणराव राणे तसेच आमदार निलेश राणे, जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांच्या अभ्यासू वृत्तीमुळे व नियोजनबद्ध विकास आराखड्यामुळे आता मंजूर झालेला निधी प्रत्येक कामावर खर्च होऊन मालवण शहराचा झपाट्याने विकास होणार आहे. मतदार जनतेलाही आता समजले आहे की जेथे राणे तेथे विकास होणारच, म्हणूनच मतदार जनता यावेळी सत्तेची चावी आमच्या शिवसेनेच्या हाती देणार आहे. आमच्यावर जनतेने टाकलेली जबाबदारी आणि विश्वास आम्ही सार्थकी लावू, असंही माजी नगरसेवक उमेश नेरुरकर यांनी शेवटी सांगितले. यावेळी त्यांच्यासोबत प्रचारफेरीत उमेदवार मेघा उपेंद्र गावकर, नरेश चंद्रकांत हुले यांच्यासह नगराध्यक्षपदाचे उमेदवार ममता वराडकर व उपतालुका प्रमुख भाऊ चव्हाण, प्रमोद राणे, उमेश नेरुरकर, मालवण शहर अध्यक्ष बाळूतारी, माजी नगरसेवक प्राजक्ता शिरवलकर, मुकुंद पार्टे, मिलिंद घाडगे, राजा गावकर, फारुख मुकादम, जाबीर खान, अभय कदम, उपशहर प्रमुख नितेश पेडणेकर, नैना मांजरेकर, चांदणी कांबळी, गीतांजली लाड, संजना सावंत, गौरी सावंत, निशा हुले, मानसी मेस्त्री, राजेश वाघ, ओम मेस्त्री, यतीन केळुसकर, कल्पेश हुले, विशाल आचरेकर, अभय कदम, अनिल कांदळकर, दादा नाईक, बाबू तेली, प्रकाश पावसकर, महादेव गावडे सहभागी झाले होते. यावेळी उमेदवार मेघा उपेंद्र गावकर आणि नरेश चंद्रकांत हुले यांनीही आपले उमेदवारीबाबत प्रतिक्रिया व्यक्त केली.
मी मेघा गावकर, प्रभाग 7मधून मी निवडणूक लढवत आहे. तसंच आज मला या ठिकाणी आमच्या सर्व प्रभागामधून मला माझी सीट निवड केलेली आहे. त्याच्यामुळे मी त्यांना सगळ्यांचा मान राखून जो त्या ह्या प्रभागाचा विकास आहे तो करण्याचा माझा खूप दृष्टिकोन आहे. आणि तसंच आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी या नगरपालिकेतून जो निधी आला, पण या प्रभागाला काहीच त्याचा उपयोग झालेला नाही आहे. पण तसं आम्हाला आता होणार नाही आहे. यापुढे आता आम्हीसुद्धा अशी काळजी घेणार आहोत की आम्हाला या सगळ्यांनी निवडून दिल्यानंतर जेवढा निधी येईल तो आम्ही आमच्या प्रभागाला कसा त्याचा उपयोग होईल याकडे आमचं लक्ष असणार आहे.
मी चंद्रकांत फुले, मी प्रभाग 7 अचा उमेदवार आहे. फक्त प्रभाग 7चा उमेदवार आहे. माझ्याबरोबर नगरसेविका म्हणून मेघा गावकर आणि नगराध्यक्ष म्हणून ममता वराडकर ही उभी राहिलेली आहे सगळी. आमची निशाणी धनुष्यबाण आहे. फक्त माझं ध्येय एकच आहे, जो आजपर्यंत प्रभाग 7चा विकास झालेला नाही तो मला ह्या 5 वर्षात आमदार निलेश राणे साहेब आणि दत्ता सामंत साहेब, उमेश नेरुरकर साहेब, बाळू तारी यांच्यामार्फत मला प्रभागातली कामं करायची आहे, हेच फक्त माझं एकच ध्येय आहे. आणि तुम्हाला एकच सांगतो मी, फक्त यंदा एकदाच मला चान्स द्या. 5 वर्षांनी हे माझी सगळी कामं झाल्याच्या नंतर स्वखुशीने परत जर कोण नवीन उमेदवार उभा राहत असेल तर मी त्याला जसा आमचे उमेश नेरुरकर, बाळूतारी जसे मला आता साथ देतात नाही, तसे मी त्या उमेदवारांना त्यांचा कार्यकर्ता म्हणून मी साथ देईन.
मालवण शहर स्वच्छ, सुंदर आणि भौगोलिकदृष्ट्या, पर्यटनदृष्ट्या चांगलं करण्यासाठी निलेश राणे साहेबांनी जो विडा उचलला आहे, त्याच्यासाठी आम्ही सर्व तोकडी सर्वजण बाहेर बाहेर पडलो त्याच्यासाठी. आणि दुसरं म्हणजे आता समुद्रकिनाऱ्यावरून पूर्ण रस्ता, रिंग रोड आणि देवबागपर्यंत, म्हणजे राजकोट टू देवबाग पर्यंत तो रिंग रोड इकडे होणार आणि त्याला वरळी सीफेस मुंबई त्याच्यासारखा असा दर्जेदार लाईट वगैरे करून सुशोभीकरण करून देणार. आणि निलेश राणे साहेबांचं स्वच्छ आहे असं हे आहे. निलेश राणे साहेब सांगतात की जेणेकरून जास्तीत जास्त आपण हे करूया. आणि दादानी जे पूर्वी नगरपालिकेत हे म्हणजे नगरपालिकेचा खर्च असा वाया जाण्यापेक्षा जो निधी यायचा पण तो खर्चित व्हायचा नाही चांगल्या कार्यक्रमात, तर आता जो निधी येणार तो निलेश साहेबांच्या हातातून निधी खर्च होऊन जास्तीत जास्त सुंदर आणि व्यवस्थित मालवण असं व्यवस्थित होईल असं. आणि आम्ही सर्व व्यापारी, त्याचप्रमाणे डॉक्टर्स, त्यानंतर इतर इतर व्यक्ती, सगळ्या सगळ्या व्यक्ती धरून आम्ही जे काय मालवण सुंदर करण्यासाठी आम्ही सन्माननीय निलेश राणे साहेब यांच्या पाठीशी आहोत.
Bureau report, Janadesh.